काँग्रेसची आता विधानसभेसाठी पेरणी, SANGLI कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा. SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाला जिल्ह्यात उभारी आल्याचं दिसून आले. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे काय होईल ते दिनांक चार जूनला स्पष्ट होईल, पण तोपर्यंत काँग्रेस पक्षासाठी तयार झालेल्या वातावरणाचा फायदा घेण्यासाठी विधानसभेचे इच्छुक कामाला लागलेले आहे. त्यातूनच SANGLI सोमवारी सर्व काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा झाला. या मेळाव्याची सर्वच राजकीय पक्षांमध्ये चांगली चर्चा रंगलेली आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वाट्याची जागा उद्धव सेनेला गेली. उद्धव सेनेकडून चंद्रहार पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरले होते, पण राज्यात महाविकास आघाडी असली तरी जिल्ह्यात आघाडीची बिघाडी झाली होती. महाविकास आघाडीकडून उमेदवारी डावलल्यामुळे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. उमेदवारी नाकारल्याच्या राजकारणामुळे विशाल पाटील यांच्या बाजूने पोषक वातावरण झालं. ग्रामीण भागातील काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रथमच जोश दिसून आला. काँग्रेस नेते कार्यकर्त्यांचा जोश आणि वसंतदादा प्रेमींची मोठी साथ विशाल पाटील यांना मिळाली आणि त्यामुळे तिरंगी असणारी लढत अपक्ष पाटील विरुद्ध भाजपचे खासदार संजय पाटील अशी झाली. या दुरंगी लढतीत SANGLIचा कोण खासदार होणार हे चार जूनला ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.